नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Kranti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. स्कॉलरशिपमध्ये किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक म्हणजे प्रयोग. तर आज आपण पाहणार आहोत दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये आलेले प्रयोगाचे वाक्य. त्याआधी आपल्याला काही गोष्टी समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुमच्यासमोर काही वाक्य दिसत आहेत. या सोप्या वाक्यांच्या आधी आपण प्रयोग कोणते आहेत ते पाहून घेऊ आणि मग त्या ठिकाणी आलेले प्रश्न त्या ठिकाणी पटकन पाहून घेऊ. या ठिकाणी पहिलं वाक्य आहे पहा, श्याम गाय बांधतो. आता सर्वप्रथम ज्यावेळेस आपल्याला प्रयोग ओळखायचा असतो त्यावेळेस कुठल्याही वाक्यामध्ये आपल्याला कर्ता सर्वप्रथम ओळखावा लागतो, त्यानंतर कर्म आणि क्रियापद. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वाक्यामध्ये जर कर्म असेल तर ते वाक्य असतं सकर्मक आणि जर कर्म नसेल तर ते वाक्य असतं अकर्मक. आता पहिलं वाक्य पहा, या वाक्यामध्ये श्याम गाय बांधतो या वाक्यामध्ये क्रियापद हे आहे बांधतो. आता या क्रियापदाला जेव्हा आपल्याला कोण हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता मिळतो. आता या ठिकाणी बांधणारा कोण आहे? नारा. क्रियापदाला नारा किंवा नारी, जर स्त्री असेल तर नारी आणि पुरुष असेल तर नारा. तर क्रियापदाला हा प्रश्न विचारायचा तर आपल्याला मिळून जातो कर्ता. आता बांधणारा कोण आहे? बांधणारा तर तो आहे श्याम, तर श्याम आहे कर्ता. म्हणजे क्रियापदाला कोण हा प्रश्न विचारला असता नारा आणि नारी प्रत्यय लावून आपल्याला कर्ता मिळतो. आता कर्म कसं शोधायचं? तर पुन्हा क्रियापदाला काय हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळतं, किंवा कोणाला, काय किंवा कोणाला हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळतो. आता बांधतो गाय, काय बांधतो? तर गाय बांधतो. कोणाला बांधतो? तर गाईला बांधतो. अशा पद्धतीने गाय हे आलं आपलं कर्म आणि बांधतो हे आहे <clears throat> क्रियापद. आता हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे की कर्मणी प्रयोगाचं आहे हे कसं ओळखायचं? तर ज्या वाक्यामध्ये कर्त्याला कधीही प्रत्यय जर नसेल तर ते सरळ सरळ वाक्य कर्तरी प्रयोगाचं असतं. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय कधीच नसतो. आता कर्म कर्मणी प्रयोगाचं पाहू आपण. तर दुसरं वाक्य पाहू की श्यामने गाय बांधली. आता या ठिकाणी कर्ता माहिती आपल्याला श्याम आहे, पण त्या शा श्यामला किंवा कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे. जर कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी प्रयोग कधीच नसतो, म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाही. मग हा असेल भावे किंवा कर्मणी प्रयोग. पण या ठिकाणी जर कर्म पाहिलं तर कर्माला प्रत्यय नाही, आणि जेव्हा कर्माला प्रत्यय नसतो आणि कर्त्याला प्रत्यय असतो ते वाक्य असतं कर्मणी प्रयोगाचं. आता पुढचं वाक्य पाहू, श्यामने गाईला बांधले. आता या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्यय आहे, आणि क्रियापद हे नपुसकलिंगी तृतीय पुरुषनी एकवचनी आहे. म्हणजे हा ज्यावेळेस कर्त्याला प्रत्यय कर्माला पण प्रत्यय असेल तर ते वाक्य हे भावे प्रयोगाचं असतं. अतिशय सोपे आहेत प्रयोग ओळखायला, परंतु जर ट्रिक माहिती असेल तरच हे प्रयोग आपल्याला ओळखता येतात. पुन्हा एक वाक्य पाहू आपण, श्यामने बैलाला मारले. आता मारणारा कोण आहे? श्याम हा तर आपला कर्ता आहे. कोणाला मारले? तर बैलाला मारले. कोणाला हा जर प्रश्न विचारला तर आपल्याला मिळून जातं कर्म, आणि जो क्रियावाचक शब्द आहे तो असतो क्रियापद. आता यालाही प्रत्यय आहे, यालाही प्रत्यय आहे, म्हणजे कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय, क्रियापद तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असेल लो लिले तर, आणि वाविवे म्हणजे वाविवे म्हणजे विद्यार्थी वाक्य, असे जर वाक्य असतील तर ते समजून जायचं की हा शंभर टक्के या ठिकाणी भावे प्रयोग आहे. चला तर मग आता दोन हजार पंचवीस या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत ते आपण पाहून घेऊया. दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत जे आलेले प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस स्कॉलरशिपला हा इयत्ता आठवी परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा, म्हणजे वाक्य पाहू. खेळाडू मैदानावर रांगेत बसले. आणि आपण पाहिलेलं आहे की क्रियावाचक शब्द शोधायचा. बसले, बसणारा किंवा बसणारी, तर बसणारा कोण आहे? तर खेळाडू आहे, म्हणजे खेळाडू हा झाला आपला कर्ता. आता क्रियावाचक जो शब्द आहे त्याला आपल्याला काय बसले काय किंवा कोणाला, कोणाला बसले, काय बसले, तर याचे उत्तर आपल्याला मिळत नाही. म्हणजे ह्या वाक्यामध्ये नक्कीच कर्म नाही. म्हणजे या ठिकाणी वाक्याला फक्त कर्ता आहे आणि वाक्यामध्ये जर कर्म नसेल तर साहजिकच तो प्रयोग कर्मणी नसतो, कारण कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे असावेच लागते. म्हणजे हा कर्मणी प्रयोग नक्की नाही आहे. आता या वाक्यामध्ये जर पाहिलं तर बसले जर या क्रियापदाकडे जर आपण पाहिले तर साहजिकच तुम्हाला हा भावी प्रयोग वाटू शकतो, पण या वाक्यामध्ये कर्म नाही, त्यामुळे हा सकर्मक भावे येऊ शकत नाही. आता प्रश्न उरला कर्तरी प्रयोगाचा. तर हा निश्चित निश्चित कर्तरी काय, तर कर्त्याला त्या ठिकाणी प्रत्यय नाही आणि ज्यावेळेस कर्त्याला प्रत्यय नसतो त्यावेळेस तो असतो कर्तरी प्रयोग. हा शंभर टक्के कर्तरी प्रयोग आहे. कर्तरीमध्ये या ठिकाणी आपण शोधलं की या ठिकाणी जर आपण याला काय हा जर प्रश्न विचारलेला आहे तर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळत नाही. कोणाला प्रश्न विचारला तर हे आपल्याला उत्तर मिळत नाही. म्हणजे क्रियापदाला काय बसले, कोणाला बसले तर उत्तर मिळत नाही. म्हणजे या ठिकाणी कर्म नाही, म्हणजे हा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक तर नाहीच आहे. अशा पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी ओळखू शकतो. दोन हजार चोवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. रेयांशने गायनाचे धडे गिरवले. आता साहजिक आहे, गिरवणारा कोण आहे? नारा किंवा नारी हा प्रत्यय लावून द्या. नारा गिरवणारा रेयांश हा आपला आहे कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाही, कर्तरी प्रयोग नाही. आता या ठिकाणी कर्म आपल्याला शोधायचं आहे. काय किंवा कोणाला गिरवले, काय गिरवले तर धडे गिरवले. या ठिकाणी गायनाचे हा कर्म नाही तर धडे हे आहे कर्म. या ठिकाणी कर्म आहे त्यामुळे हा एक असेल सकर्मक प्रयोग किंवा कर्मणी प्रयोग, अकर्मक भावेचा प्रश्न नाही, हाही ऑप्शन गेला. आता धडे कर्मणी आला. अतिशय सोप्या पद्धतीने प्रयोग आपल्याला ओळखता येतो. दोन हजार तेवीसला आलेलं वाक्य आहे की कर्मणी प्रयोगाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे.
आता कर्मणी प्रयोग म्हटल्यानंतर कर्माला प्रत्यय कधीही नसतो, कर्त्याला प्रत्यय असतो, पण आपल्याला कर्म ओळखता आलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्याला कर्म ओळखता येत नाही. सोपं आहे, क्रियापदाला काय किंवा कोणाला हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. मुले शाळेच्या मैदानावर खेळली हे आपलं पहिलं वाक्य आहे. मुले शाळेच्या मैदानावर खेळणारी कोण आहेत? मुले, हा आहे आपला कर्ता. कर्त्याला प्रत्यय नाही, हा झाला कर्तरी प्रयोग. मग तो सकर्मक असेल किंवा अकर्मक असेल, आपल्याला तर कर्मने ओळखायचं, म्हणजे साहजिकच हे जे वाक्य आहे हे कर्तरी प्रयोगाचं आहे. आता आईने सर्वांना वेगवेगळे मार्ग दाखवले. दाखवणारी कोण आहे? तर आई. कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजे साहजिकच हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य नाही. आता हा एक तर कर्मणी असेल किंवा भावे प्रयोग असेल. काय दाखवले? आपल्याला कर्म शोधायचं, तर मार्ग दाखवले आणि मार्ग हे आहे कर्म, आणि हे जर कर्म असेल तर मार्ग याला प्रत्यय नाही, म्हणजे हा आपला आहे कर्मणी. आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. आम्ही, पुढचं वाक्य पाहू आपण. आम्ही दूरदर्शनवरील मालिका पाहतो. पाहणारे कोण आहेत? पाहणारा किंवा पाहणारे आम्ही. आम्ही आहे कर्ता. कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणजे हा आहे कर्तरी प्रयोग. आता आम्ही, चौथं वाक्य पाहू आपण. आम्ही कोल्हापूर येथे कुंभारवाडा पाहिला. पाहणारे कोण आहेत? तर आम्ही. काय पाहिला? तर कुंभारवाडा पाहिला. आणि जर कुंभारवाडा याला या ठिकाणी प्रत्यय नाही, म्हणजे हे सुद्धा वाक्य आपलं कर्तरी प्रयोगाचं आहे, क कर्मणी प्रयोगाचं आहे. आता तिसरं वाक्य जर तुम्हाला कर्मणी प्रयोगाचं वाटत असेल तर आम्ही दूरदर्शनवरील मालिका पाहतो. पाहणारा कोण आहे? पाहणारे कोण आहेत? तर आम्ही आहोत. काय पाहत आहेत? तर मालिका पाहत आहेत. आता मालिका हे आहे कर्म, पण कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्माला जर प्रत्यय नसेल आणि तर ते वाक्य असतं कर्तरी प्रयोगाचं, म्हणजे हे वाक्य सकर्मक कर्तरीचं वाक्य आहे. जर मी, आपण, आम्ही असे जर कर्ते आले आणि जर तुम्हाला या ठिकाणी त्याला प्रत्यय आहे की नाही हे जर ओळखता येत नसेल तर या ठिकाणी कर्ता टाकून पाहायचा. या ठिकाणी आपण कुठलाही कर्ता टाकून पाहू शकतो. श्याम, श्याम कोल्हापूर येथे कुंभारवाडा पाहिला असं वाक्य होत नाही, तर श्यामने कोल्हापूर येथे कुंभारवाडा पाहिला. कर्त्याला प्रत्यय आल्यामुळं हा कर्तरी प्रयोग नाही, म्हणजेच हा काय आहे? कर्मणी प्रयोग आहे. आता या ठिकाणी दोन्ही वाक्य तुम्हाला सारखे वाटत असतील, पण या ठिकाणी आपण कर्ता बदलून पाहू. श्याम श्याम दूरदर्शनवर दूरदर्शनवरील मालिका पाहतो, म्हणजे कर्त्याला या ठिकाणी प्रत्यय नाही, म्हणजे हे वाक्य आहे कर्तरी प्रयोगाचं. आणि आपले दोन जे वाक्य आहेत की कर्मणी प्रयोग आपल्याला ओळखायचा होता, दोन पर्याय, तर आईने सर्वांना वेगवेगळे मार्ग दाखवले आणि आम्ही कोल्हापूर येथे कुंभारवाडा पाहिला. जरी तिसरं आणि चौथं वाक्य तुम्हाला सारखं वाटत असेल तरी हे आहे कर्तरी प्रयोगाचं तिसरं वाक्य आणि चौथं आहे कर्मणी प्रयोगाचं. या ठिकाणी जर असे या ठिकाणी कर्ते आले मी, आपण, आम्ही, तुम्ही, तर त्या ठिकाणी आपल्याला कर्ता टाकायचा. दोन हजार बावीसला आलेला प्रश्न या ठिकाणी आपण पाहू. पुढीलपैकी कर्मणी प्रयोगाचं असणारं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. दोन पर्याय निवडायचे आहेत. आता अशा ज्या वाक्यामध्ये ज्यावेळेस चार वाक्य येतात आणि दोन प्रयोग आपल्याला ओळखायचे असतात, तर ते दोन वाक्य सारखेच असतात, हेही ओळखायला सोपं असतं. पाहू. पहिलं वाक्य आहे, मी संगणकावरही ई पुस्तके वाचतो. सर्वप्रथम क्रियापद शोधायचे, वाचतो. वाचणारा, नारा किंवा वाचणारी कोण आहे? तर वाचणारा आहे मी. कर्त्याला प्रत्यय नाही, हा आहे कर्तरी प्रयोग. आपल्याला ओळखायचा कर्मणी प्रयोग. आता दुसरं वाक्य बघू. गायीने आपल्या पाडसासाठी हंबरडा फोडला. फोडणारा किंवा फोडणारी कोण आहे? तर गाय. कर्ता मिळाला. कर्त्याला काय आहे? प्रत्यय आहे, म्हणजे हा कर्तरी प्रयोग नक्की नाही, हा आहे कर्मणी किंवा भावे. आता कर्म शोधायचं. कर्माला जर प्रत्यय नसेल तर हा असेल कर्मणी प्रयोग, आणि कर्माला जर प्रत्यय असेल तर असेल भावे प्रयोग. आता फोडला तर काय फोडला? तर हंबरडा फोडला. हंबरडा आहे आपलं कर्म, आणि कंबरला हंबरडा याला प्रत्यय नाही, म्हणजे हा आहे आपला कर्मणी प्रयोग. दुसरं वाक्य आहे कर्मणी प्रयोगाचं. तिसरं वाक्य जरा नीट पहा. या ठिकाणी असं वाटेल की हे सुद्धा कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे का, तर पाहूयात. कालच मला वेतन मिळाले. आता नीट पहा, मिळणारे काय आहे? तर वेतन.
या ठिकाणी आता मिळणारे जर वेतन असेल, कोणाला मिळालंय? मला. मी या ठिकाणी कर्ता नाही, तर वेतन हा काय आहे? कर्ता आहे. आता या ठिकाणी कर्म शोधायचं आहे आणि कर्म जर शोधायचे असेल तर आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, कोणाला कोणाला मिळाले? तर मला मिळाले. मी मला हे आहे कर्म आणि कर्माला जर प्रत्यय असेल तर ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य नसतं. तिसरं वाक्य आहे कर्तरी प्रयोगाचं वाक्य, कारण वेतन हा कर्ता आहे आणि कर्त्याला प्रत्यय नाही. चौथं वाक्य, कार्यक्रमातील प्रत्येक गाण्याला त्यांनी कस लावला. आता लावणारे कोण आहेत? तर या ठिकाणी कर्ता दिलेला नाही. त्यांनी कोणीतरी असेल म्हणजे त्यांनी हा आहे कर्ता. लावणारे कोण आहेत? तर ते आहेत. त्याला प्रत्यय आहे. जर कर्त्याला प्रत्यय असेल तर ते वाक्य कर्तरी प्रयोगाचं नसतं, म्हणजे हाय नक्की वाक्य कर्मणी किंवा भावी प्रयोगाचं आहे. पण हे भावी प्रयोगाचं आहे की नाही ते आपल्याला ओळखायचं, कारण आपल्याला ओळखायचं आहे कर्मणी प्रयोग. तर काय लावला? क्रियापदाला आपण काय हा प्रश्न विचारला तर आपल्याला तो कस लावला, त्यांनी कस लावला. काय लावला? तर कस लावला. आणि कर्म जर कस असेल आणि त्याला जर प्रत्यय नसेल तर हे वाक्य आहे कर्मणी प्रयोगाचं. म्हणजे दुसरं आणि चौथं वाक्य हे कर्मणी प्रयोगाचं आहे. दोन हजार एकवीस स्कॉलरशिपला आलेला प्रश्न आपण आपण पाहू. पुढीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. आता कर्तरी प्रयोग जर म्हटलं तर कर्त्याला प्रत्यय नसला पाहिजे. आता पहा, आकाशात ढग जमले या वाक्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम कर्ता शोधायचा. जमणारे काय आहेत? तर ढग आहेत. जमणारे काय आहेत? तर ढग आहेत. आणि कर्त्याला प्रत्यय नाही. आणि मग कोणाला तर हा प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळत नाही, तर आपल्याला फक्त कर कर्ता मिळाला आहे आणि या वाक्यात कर्म नाही, म्हणजे हे वाक्य आहे अकर्मक. आणि ढग हा जर कर्ता असेल, कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर हे वाक्य असेल अकर्मक कर्तरी प्रयोगाचं. आता दुसरं वाक्य पाहू. टिळकांनी सिंहगर्जना केली. करणारे कोण आहेत? टिळक. आणि टिळ आणि टिळकांना म्हणजे कर्त्याला प्रत्यय आहे, म्हणजे कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य नाही. आता कामगार कामावरून घरी परतले. परतणारे कोण आहेत? तर कामगार.
आणि कर्त्याला प्रत्यय नाही म्हणजे हे कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. आता कर्म आहे की नाही ते ओळखू. काय परतले तर आपल्याला उत्तर मिळत नाही. कुणाला परतले तर उत्तर मिळत नाही, म्हणजेच हे वाक्य आहे अकर्मक. आणि जर अकर्मक असेल आणि कर्तरी असेल, कर्त्याला प्रत्यय नाही तर म्हणजे हे सुद्धा आहे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं. दोन उत्तर आपल्याला मिळालेले आहे, दोन अचूक पर्याय मिळाले, तरी पण आपण चौथं वाक्य पाहून घेऊ. नागपूरला जाताना मला वाटेतच उजाडले. आणि असे जे उजाडले की सहलीला जाताना कात्रजवळच उजाडले, सांजावले, हे जर असे वाक्य असतील, सांजावले, उजाडले, तर हे काय असतात? भाव कर्तरीचे वाक्य असतात. म्हणजे हे सुद्धा वाक्य या ठिकाणी अकर्मक कर्तरीचं नाही. पुढं दोन हजार वीस स्कॉलरशिपला आलेला हा प्रश्न आहे की सोपं वाक्य होतं, पेटीतील नाणी मुलांना दाखविली. प्रयोग ओळखायचा होता. तर आता क्रियापद दाखविली, दाखविणारा कोण आहे? तर या ठिकाणी कर्ता नाही, कोणीतरी दाखवली. पेटीतील नाणी मुलांना दाखविली, कोणीतरी दाखवली, दाखवणारा कोणीतरी आहे. आणि मग तो या ठिकाणी आपण मानू की श्याम असेल किंवा शिक्षक असतील. आता श्याम पेटीतील नाणी मुलांना दाखविली हे वाक्य कसं वाटतंय? तर हे वाक्य अर्थपूर्ण नाही. तर श्यामने पेटीतील नाणी मुलांना दाखविली वाक्याचा अर्थ लागतोय, म्हणजे कर्त्याला या ठिकाणी प्रत्यय आहे, म्हणजे हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं नाही, मग ते सकर्मक असो किंवा अकर्मक असो. आता कर्मणी आहे की सकर्मक आहे? सकर्मक भावे आहे. आता काय दाखवली तर काय दाखवलेले आहे तर नाणी. आणि आपल्याला माहिती कर्माला प्रत्यय जर नसेल तर ते वाक्य असतं कर्मणी प्रयोगाचं, म्हणजे हे वाक्य आहे कर्मणी, या ठिकाणी भावे प्रयोग येणार नाही. दोन हजार एकोणावीस स्कॉलरशिपला या ठिकाणी आलेलं प्र वाक्य आहे, श्रेयाने आता मैदानात उतरावे. या वाक्याचा प्रयोग ओळखायचा. उतरावे, उतरणारी कोण आहे? नारा किंवा नारी. उतरणारी श्रेया, आणि श्रेयाला प्रत्यय आहे ने, म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाही. काय उतरावे, कोणाला उतरावे या वाक्याचं या ठिक या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. कोणाला उतरायचं आहे मैदानात?
श्रेयाने कोणाला उतरवायचं आहे तर नाही माहिती, तिचीच उतरणारी म्हणजे कर्म नाही, म्हणजे वाक्य आहे अकर्मक. जर कर्म नसेल तर कर्मणी प्रयोग येत नाही, सकर्मकचा विषयच नाही. तर या ठिकाणी क्रियापदाकडे जर पाहिलं तर या ठिकाणी हे वाक्य विद्यार्थी आहे. जर वाविवे प्रत्यय लागले असेल तर ते विद्यार्थी असतं आणि क्रियापद हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी आणि एकवचनी असेल तर तो भावे असतो आणि वाक्यामध्ये कर्म नाही म्हणजे हा आहे अकर्मक भावे. दोन हजार अठरा स्कॉलरशिपला आलेला प्रश्न आपण पाहू. प्रयोग ओळखायचा आहे. गांधीजींच्या चळवळीत अनेक जण सहभागी झाले झाले. आता होणारे म्हणजे नारा किंवा नारी प्रत्यय लावू. कोण आहेत तर अनेक जण सहभागी होणारे अनेक. गांधीजी या ठिकाणी कर्ता नाहीत, तर होणारे कोण आहेत? अनेक जण हा आहे कर्ता आणि याला प्रत्यय लागलेला नाही. प्रत्यय जर नसेल तर त्या ठिकाणी आपण हे मोजू शकतो, हे वाक्य कर कर्तरी प्रयोगाचं आहे. या ठिकाणी कर्तरी आहे, या ठिकाणी कर्तरी आहे, म्हणजे भावे नाही, कर्मणी नाही. आता सकर्मक आहे की अकर्मक ओळखायचं आपल्याला. काय झाले याचं उत्तर आपल्याला मिळतंय का? नाही. कोणाला झाले तर नाही, म्हणजेच काय या ठिकाणी कर्म या वाक्यामध्ये नाही. काय झाले, कधी झाले, कोणाला झाले तर याचं उत्तर आपल्याला मिळत नाही, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही. आणि जर कर्म नसेल तर हे वाक्य आहे, हे वाक्य कशाचं असेल? अकर्मक. त्या ठिकाणी अकर्मक कर्तरी. आता शेवटचा प्रश्न या ठिकाणी आहे, दोन हजार सतरा स्कॉलरशिपला आलेला. वेल मांडवावर विस्तारली या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. विस्तारली, विस्तारणारा किंवा विस्तारणारी कोण आहे? वेल. कर्त्याला प्रत्यय नाही हे वाक्य आहे कर्तरी, पण याकडे कर्तरी दोन म्हणजे भावे प्रयोग नाही, कर्मणी प्रयोग नाही. आता वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे? काय विस्तारली, कोणाला विस्तारली, उत्तर मिळत नाही, म्हणजे हे वाक्य कर्म, हे वाक्यामध्ये कर्म आपल्याला मिळत नाही. म्हणजे हे ह्या या प्रश्नाचं जर उत्तर आपल्याला त्या ठिकाणी काढायचं असेल तर हे वाक्य आहे अकर्मक कर्तरीचं, कारण या ठिकाणी आपल्याला कर्म मिळत नाही. अशा पद्धतीने आपण दोन हजार पंचवीस स्कॉलरशिपपर्यंत आलेले दोन हजार सतरापासूनचे सर्व प्रश्न त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला प्रयोग हा ओळखता येतो आणि दरवर्षी याच्यावरती एक प्रश्न आलेलाच आहे. दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंतचे आपण जे प्रश्न पाहिलेले आहेत, नऊ प्रश्न, दरवर्षी यावरती प्रश्न आलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही फक्त प्रत्यय आहे की नाही यावरून आणि क्रियापद ओळखायचं आहे आणि त्याच्यावरून तुम्ही सर्वप्रथम कर्ता ओळखायचा आहे, कर्तानंतर कर्म ओळखायचं. जर कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी प्रयोग नसतो, कर्माला प्रयोग असेल, कर्माला जर प्रत्यय असेल तर ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य नसतं. म्हणजेच कर्ता, कर्म आणि क्रियापद याच्यावरून आपण सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपण वाक्य शोधू शकतो. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.